आज नरेगावमध्ये सरपंच पोपटरावजी खेडेकर यांच्या वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे हिरकणी प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य शिबिराचं आणि पुरस्काराचं आयोजन केलं होतं. आपण त्यांच्याकडे जाऊयात. काय सांगाल, कशा पद्धतीचं आयोजन आहे, काय
आज जे हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता ह्याच्या मागचा एकच उद्देश असे की बा सामान्य नागरिकांना, महिलांना व जे खरंच गरजू आहेत त्यांना चष्म्याचं वाटप असेल, नेत्र तपासणी असेल किंवा आरोग्याचे थायरॉइड तपासणी असेल, त्या महिलांना ह्या आपल्या घरगुती ह्याच्यातून जाण्यास वेळ मिळत नसल्याने एक आपल्याकडून या नवदुर्गाच्या काळामध्ये एक सेवा घडावी ह्या हेतून की बाबा गोरगरिबांना, महिलांना याचा लाभ मिळावा म्हणून हा कार्यक्रमाचा खरंच हा उद्देश असून ह्याच्यात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे लहान मुलांचे नेत्र सुद्धा तपासणी आपण ह्या ठिकाणी ठेवले असून किंवा लहान मुलांकडे थोडं दुर्लक्ष केलं जातं, पण आपण शाळेत असतानाच ह्या मुलांना नेत्र तपासणी करून का त्यांच्या दोष आहे काही तपासणी करून किंवा यांना चष्मा वगैरे लागणार आहे का, थायरॉइडच्या तपासणीमध्ये काय महिला असतील, पुरुष असतील, योग्य प्रकारे यांना लाभ मिळावा ह्या हेतूने आपण हा सेवा देण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि ह्याच्यात कुठलाही उद्देश नाही की एक गोरगरिबांची किंवा सामान्य नागरिकाची आपल्या हातून एक सेवा घडावी ह्या नवरात्र उत्सवामध्ये ह्या कार्यक्रमाचा एवढाच उद्देश असून इथून पुढे ह्या अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित केले जातील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
नक्कीच आता हिरकणी प्रतिष्ठानच्या ज्या अध्यक्ष आहेत राजेश्वरी पाटील त्यांच्याकडे देखील आपण येऊयात. काय सांगाल, आज कशा प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन?
आज नवरात्राची सातवी माळ आहे. मी म्हणेन की सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सातवे माळाच्या हिशोबाने आपण आज नवदुर्गा सन्मान ठेवलेला आहे. नवरात्रीमध्ये महिलांना अतिशय दगदगीचा काळ असला तरी पण नवरात्रीमध्ये महिलांचा सन्मान करणं आमच्या हिरकणी नवदृष्टी प्रतिष्ठानच्या दरवर्षी सालाबादाप्रमाणे आम्ही नवदुर्गांचा सन्मान घेतो. त्या सन्मानाच्या हिशोबाने आम्ही आज नवदुर्गा सन्मान घेतलेला आहे.
या वर्षीच्या सन्मानामध्ये काय खास?
आमच्या ह्या वर्षीच्या सन्मान अगदी सफाई कामगार जे अतिशय पोटतिडकीने पोटाच्या मजुरीसाठी काम करत असते त्या सफाई कामगार महिलेला सुद्धा आज आम्ही सन्मान दिलेला आहे. आणि एक नवे उदयोन्मुख असतील, जे उद्योजक नवीन उभारीस आलेले आहेत त्या महिला, त्यांना सुद्धा आम्ही आज सन्मानित केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे अध्यक्ष प्रशांतदादा जगताप आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, आज नरेगावमध्ये आपण आलेला?
पुण्यात, महाराष्ट्रात तसंच देशभर आणि विश्वामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी हिंदू किंवा भारतीय संस्कृती त्या ठिकाणी नवरात्रोत्सव खूप मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला जातो. आज मी या ठिकाणी खडकवासला विधानसभा मतदारसंघातील Narhe गावात आलेलो आहे. या ठिकाणी सुद्धा नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने माझे संघटनेतील सहकारी पोपटरावजी खेडेकर तथा राजश्रीताई पाटील यांनी एक चांगला कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाला मी असेल, आमचे सहकारी काका चव्हाण असतील, त्याचबरोबर त्र्यंबकांना मोकाशी असतील, ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. तर तुटवडा असल्यामुळे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मोफत नेत्र मोफत नेत्र तपासणी असेल किंवा चष्मे वाटप असेल, ह्या सगळ्या गोष्टी होतात. निश्चित जगदंबेला किंवा एकूणच जगन्मातेला जे अपेक्षित असतं कार्य आहे ते नवरात्र उत्सवामध्ये पोपटरावजी आणि राजश्रीताई करतायत. याचा नितांत आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. इथं आमच्या प्रभावतीताई भूमकरांसारख्या एक हाडाच्या कार्यकर्त्या या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष या परिसराची आणि पुणेकरांची नक्की सेवा करेल.
तर इलेक्शनचं वातावरण आहे, त्या निमित्ताने हे सगळे प्रोग्राम या ठिकाणी होत आहेत, तर कशा पद्धतीने बघताय आपण?
असं मी इथं सातत्याने असतो. आमचे काकासाहेब चव्हाण असतील, पोपटरावजी असतील किंवा भूमकरताई असतील, पाटीलताई असतील किंवा आमचे त्र्यंबकांना मोकाशी असतील, हे काही निवडणुकांपुरतंच काही कार्यक्रमाला बोलवत नाही. सातत्याने मी इथं कार्यक्रमाला येत असतो. आज हा कार्यक्रम होतोय याचाही आनंद आहे. पुढच्या काळात अनेक कार्यक्रम येत राहू. निवडणूक
आपण आपण ज्या प्रभागामध्ये आलेला आहात, भाजपने त्यांच्या दृष्टीने हा प्रभाग बनवलाय, राजकीय प्रश्न आहे पण.
असं बिलकुल नाहीये. नरेंद्र मोदींची किंवा देवेंद्र फडणवीसांची ती नाही का प्रसिद्धी की ती लोकप्रियता राहिलेली नाही. या ठिकाणी कुठलाही पक्ष हा कुठल्याही भागातला नका नागरिकांचा मालक होऊ शकत नाही. या भागातले नागरिक या ठिकाणी पाणी टंचाईनी, ट्रॅफिक जामनी, त्या त्या गुन्हेगारांनी त्रासलेले आहेत आणि हे सगळं भाजपच्या काळात घडतं. त्याच्यामुळं भाजपला जरी आज दिवा स्वप्न असेल तरी त्यांचं दिवा स्वप्न उद्ध्वस्त करण्याचं काम इथे सर्व.